ही आहे खुशीची शाळा. आणि हा आहे समोर जो दिसतोय गेट, तिथून आहे एंट्रन्स आणि हा शाळेचा फर्स्ट फ्लोअर आहे. तर सकाळी 10 वाजताच मी शाळेतून आलेली होती. शाळेत मी खुशीची टीचर पॅरेंट्स मीटिंग होती, त्यासाठी गेले होते. <clears throat> तर 8 ते 9 असा एक तासाचा पॅरेंट्स टीचर मीटिंग होती. तर 10 वाजेपर्यंत मी घरी आले आणि घरी आल्यानंतर माझी घरातली बाकीची सर्व कामे आवरली होती. शाळेत जाण्याआधीच माझी अर्धं काम मी उरकून गेली होती आणि अर्धं फक्त आल्यावर कुकर लावायचा होता, त्यामुळे <clears throat> तो सर्व कामे आवरलेली आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहोत कुठे?
Picture theatre.
Theatre. तर पिक्चरचं नाव काय खुशी?
बाई पण भारी देवा, बाई पण भारी.
येस. तर पिक्चरला मी, माझी मोठी जाऊ, तिची मुलं आणि माझे मावस सासूबाई असे आम्ही आणि खुशी असे आम्ही सगळे मिळून जाणार आहोत. आणि व्हिडिओ खूप दिवसात नाही येतोय, कारण खुशीची शाळा असल्यामुळे मला डेली रुटीनचं व्हिडिओ शूट करता येत नाही. त्यामुळे व्हिडिओ हा आठवड्यातून एकदाच येणार, डेली येणार नाही. त्यामुळे असंच मला सपोर्ट करत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां, नाही, सकाळपासून करते. हाय कर अर्णव. हॅलो. हाय, आता आम्ही बसलेलो आहोत रिक्षात. आता चाललोय आम्ही थिएटरला, गोल्ड थिएटर इन ठाणा.
आता कुठं जायचंय?
ठाण्याला.
ठाण्याला. कुठला पिक्चर बघायला जायचंय?
बाई पण भारी देवा.
हा पिक्चर आम्ही बघायला चाललोय.
येस, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मावशी. आम्ही थिएटरमध्ये आलेलो आहोत.
ए, चल मम्मी. मम्मी चल.
हो ना, चल ना. या. आणि फॅन्टा.
मोबाईल पाहिजे.
तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 7. आम्ही पिक्चर बघून 3:30-4 वाजता घरी आलो. नंतर आम्ही आराम केला. ह्या मॅडम गेला खेळायला. तर खुशी, पिक्चर बघून कसं वाटलं ग?
एकदम भारी, काय मस्त लागत होता रे. मस्त पॉपकॉर्न, ज्यूस, आहा हा, वा.
तिला ते पॉपकॉर्न खायला जास्त मज्जा आली आणि पिक्चर खूप छान होता. तर तिथे मूवी थिएटरमध्ये ना सर्व महिलाच होत्या. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मला सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.